पक्षाचे असून ज्यांनी विरोधात काम केलेलं मी असं सांगितलं त्यांचा करेक्ट कार्यक्रम अजितदादा जसे करेक्ट कार्यक्रम करतात तसे देवेंद्रजी फडणवीस साहेब त्यांनी महाराष्ट्रात दोन वेळा करेक्ट कार्यक्रम केला आणि महाराष्ट्राचं सरकार आणलं तसं ज्या महाराष्ट्राच्या नेत्याने इकडे येऊन गॅरंटी घेतली आणि त्यांची गॅरंटी फेल घालवणाऱ्या माणसांना देवेंद्रजी पण माफ करणार नाही किंवा निश्चितपणाने त्यांचा करेक्ट कार्यक्रम होणारच आहे भिवंडी लोकसभेमध्ये अत्यंत चुरशीची लढत झालेली आहे तिरंगी लढत झालेली आहे प्रत्येक उमेदवार आहेत कोण काय बोलतो का, याच्याशी मला काय घेणं देणं नाही आता तुम्ही मुरबाडची परिस्थिती बघता एक उमेदवार सांगतो मुरबाडला मी पुढे दुसरा उमेदवार सांगतो मुरबाडला मी पुढे तर तिघं पुढे राहू शकतात का इथली परिस्थिती तुम्हाला माहिती आहे तुम्ही सांगा मला तर एवढ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी पाचशे कार्यकर्त्यांनी आढावा दिला कोरबाड तालुक्यामध्ये एक लाख नऊ हजार मतदान झालंय त्यापैकी साठ हजार मतदान हे महायुतीला होणार अशा प्रकारची माहिती दिली आता पुढे जायला काय बदलापूर पुढे नेणार बदलापूरमध्ये सत्तेचाळीस नगरसेवक आहेत त्याच्यापैकी शेहेचाळीस नगरसेवक आहे एका बाजूला होते आणि बदलापूरमध्ये काय फॅक्टर कुठला नाही धर्माचा नाही आणि जातीचा नाही जाती, जाती आणि धर्मावर मत मागणाऱ्या लोकांना जनता कधीच साथ देत नाही त्यांनी धर्मावर मतं मागितली आम्ही कर्मावर मागितली त्यांनी कास्टवर मागितली आम्ही राष्ट्रावर मागितली आणि म्हणून आम्हाला राष्ट्रावर लोकांनी मतं दिली नेते सुद्धा जेव्हा जात जात करतात ना तेव्हा निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये ज्या कुठल्या निवडणुका येतील त्या जातीच्याच आधारावर लढल्या पाहिजेत पार्टी पार्टीविरिटीची गरज नाही पाहिजे कोणाला जात घेऊन उमेदवारी घ्यावी आणि लढावं पार्टीची गरज काय जातीचं समीकरण जर चालतंय धर्माचंच चालतं आहे तर एकाने धर्मावर एक धर्मा लढावं एकाने जातीवर लढावं आम्ही बाबा महायुतीचे सामान्य कार्यकर्ते आहोत आम्ही महायुतीचा आदेश पाळलेले लोक आहोत त्यामुळे आम्ही पक्ष आणि महायुती हा धर्म पाळून काम करणारी मंडळी आहोत ज्याला कोणाला असं वाटतं पक्षापेक्षा मोठे आहोत त्याने अपक्ष लढावं जातीचं समीकरण घेऊन लढावं मग समजेल कोण कुठे उभा येते मुरबा नगरपंचायतच्या इलेक्शन बसून भाजपमध्ये गटबाजी असल्याचं दिसत होतं ती गटबाजी संपवण्यासाठी वरिष्ठ पातळीवर सगळ्यांनी प्रयत्न केले तरी सुद्धा लोकसभेमध्ये ते दिसलं तर ते कुठे संपुष्टात येऊ शकते त्यानं विचारलं पाहिजे ज्यांनी नाही संपवली त्यांना मला माझ्यासाठी नाही हा प्रयत्न मी कशाला प्रयत्न करणार आता मला काय गरज आहे आता मी थोडी प्रयत्न करणार मी नाही पण वरिष्ठांनी जे प्रयत्न केले कशाला वरिष्ठ प्रयत्न करणार वरिष्ठांचा नाही ऐकलं ते प्रयत्न कशाला करतील आता वरिष्ठांचं ऐकलं का तुम्ही साक्षीदार आहात ना म्हणजे कुंपणा शेत चाललं तुम्ही सगळी मला माहित नाही बाबा बात। तुम्हीच बातम्या छापता एकानी दिलं कुंपणाने शेत खाल्लं दुसऱ्यानी दिलं महाविकास आघाडी महायुती अपक्ष तिघांना गंडवलं आता कोणी गंडवलं हे तुम्ही शोधा मला काय माहिती मी तुमच्याच बातम्या वाचतो मी काय वक्तव्य केलं का मला कार्यकर्त्यांनी सांगितलं की ज्याने कोणी आपल्या विरोधात कार्यक्रम काम केलेलं आहे त्यांना मी सांगितलं की त्याचं देवेंद्रजी करेक्ट कार्यक्रम करतील साधारणपणे मताधिक्याचा प्रश्न शेवटी असा आहे की मी माझ्या कॅल्क्युलेशन प्रमाणे सहा लाख मतं ही केलं मिळतील हे मी सगळ्या विधानसभांमध्ये सगळ्या कार्यकर्त्यांशी संवाद साधल्यानंतरचा हा आकडा आहे त्याच्यामुळे जातीवर किती लोक गेलेत त्याच्यावर त्या उमेदवारला किती मतं मिळतील त्याचा अंदाज येईल पण मी एक गोष्ट सांगेन भिवंडी शहरामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जास्त मत मिळाल्यामुळे आमची फाईट ही मायुतीशीच आहे बरं ज्यांचं तुम्ही ज्यांचं का करेक्ट कार्यक्रम करणार आहेत तर मी कोणाचं नाव घेतलं नाही नाही असेल माझ्या तोंडात नाव घालू नाही नाही ज्यांचं कोणाचं असेल तर ते साधारणपणे मला काय माहिती परिस्थिती काय अशी सांगून येत असते प्रचिती अशी काय सांगून येते का तुमचा माझा काही वाद असला तर जेव्हा कधी तुमचा माझा सामना होईल तेव्हाच येईल ना ती प्रचिती का आधीच येते हा आता मला आली प्रचिती बरोबर त्या प्रति तारीख कमी सांगायला पाहिजे स्पष्ट असा आहे की माननीय आमदार कतोरे साहेबांचा आपल्या लीडमध्ये वाटा असेल का अरे कसा असेल वाटा ओपन काम केलेल्या माणसाचा माझ्या लीडमध्ये काय संबंध ज्या माणसानी ओपन ज्याच्या माणसानी टेबल लावली तुतारीची आणि ह्याची त्यांचा वाटा कसा असेल मी अजून त्यांचं नाव घेत नाही तुम्ही नाव घेतलंय मला काय नाव घ्यायची गरज नाही कोणाला नाव घेऊन मला मोठं करायचं नाही विजयाच्या शुभेच्छा तुम्हाला शुभेच्छा थँक्यू थँक्यू नक्कीच